मान्यवरांना विनंती आहे की जीवनातला पसरलेला अंधकार दूर करून ज्या धर्मपीठातून ज्ञानाचं प्रबोधन केलं जातं, आज ज्ञान आणि विज्ञान या दोन्हीची सांगड घालत भारतीय संस्कृतीची शिकवण देणारे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अध्यात्म आणि विज्ञान या दोन्ही दृष्टिकोनातून आपल्या जीवनाचं कर्तृत्वाचा ठसा उमटणारे या सर्व व्यक्तिमत्वांना विनंती करतो की या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करा.
निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः. ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पक्षेमाक्षवीरदत्राः स्थिरे रङ्गे सृष्टवागुं सस्तनामहे वशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारुष्टो अरिष्टने स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शांति शांति शांति.
देव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
शिले देव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो,
शिले देव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो,
शिले देव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
करून वीरशैव धर्म संस्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्रेणुकादी पंच आचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण देखील स्मरण करून गणाचार्य संस्थान मठाचे मूळ कर्तृ संजीवन समाधीस देखील साष्टांग प्रणिपात करत 16वा पट्टाभिषेक वर्धंती वर्धापन दिवसाच्या निमित्तानं आयोजित व्याख्यान माल्यामध्ये उपस्थित असून कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवलेले आत्मीय मित्र षटस्थल ब्रह्मसिद्धलिंग शिवाचार्य महाराज त्यांना प्रथमतः प्रणाम करतो. आणि सुंदर असं या चौथ्या पुष्पामध्ये भारतीय संस्कृती आणि आजच्या समाजा बाबतीमध्ये खूप सुंदर असं एक मार्मिक रीतीनं अनेक उदाहरण देऊत, दृष्टांत देऊत आणि फार साधा आणि सोपा भाषामध्ये सर्वांचे मनापर्यंत या भारतीय संस्कृती कसा असावा आणि आपण कसा जगावा आणि सध्याची परिस्थितीबद्दल खूप सुंदर असं व्याख्यान दिलेले साहित्यिक श्रीयुत देवीदास फुलारे सर आणि सोबत आलेले पंडितांना आणि ह्या कार्यक्रमामध्ये विशेष करून सत्कार मूर्ती म्हणून येऊन सत्कार स्वीकारलेले सर्व सत्कार मूर्ती आणि ह्या सातत्यानं मठामध्ये होणाऱ्या व्याख्यानाला प्रतिवर्ष आपलीही उपस्थिती दाखवणारे आणि मठावर महाराजावर सातत्यानं प्रेम करणारे डॉक्टर पुंडे असतील, सर्व उपस्थित सर्व मान्यवर, सर्व माता भगिनी. खरं म्हणजे अध्यक्षीय समारोप म्हणजे सगळ्यांचे थोडं थोडं घ्यावा लागतो, पण तरीसुद्धा आता फार वेळ न घेता अवघ्या 2 मिनिटांमध्ये अध्यक्षीय समारोप करत असताना गणाचार्य मठ संस्थानाचा इतिहास सर्वांना माहिती आहे आणि फुलारे सर तर फार सुंदर अनेक विषय घेऊन त्यांनी तुमच्यासमोर मांडलेले आहे. पण ह्या महाराष्ट्रामध्येच एकमेव अशी आपली तालुका आहे, तो मोहनावती नगर आहे. तो या व्याख्यानाचे चळवळी उभा केलेलं गाव म्हणले तर तो आपला मुखेड आहे. अनेक व्याख्यान या गावामध्ये होतो, अनेक प्रकारचे व्याख्यान त्याच्यामध्ये या पुंडे साहेबांचे नेतृत्वामध्ये प्रत्येक गावामध्ये होत असताना 12 वर्ष पूर्ण झाला. आम्ही या 24 फेब्रुवारी पट्टाभिषेक वर्धापन दिवस साजरे करावा असं असताना सर्वांना प्रश्न पडला कसं साजरे करायचं, कारण तो एक निमित्त म्हणून तर साजरे करावाच लागतो. मग सातत्यानं वर्षभरामध्ये मठामध्ये पूजा पाठ, कीर्तन, प्रवचन जे काही कार्यक्रम धार्मिक उत्सव ते होतच असतो, परंतु त्याच्यापेक्षा एक वेगळं काय तर करायचं असं ठरवलं, तो म्हणजे व्याख्यान मठामध्ये सुरू करायचं म्हटलं तर सर तुम्ही म्हटल्यासारखं सगळ्यांना प्रश्न पडला, मठात व्याख्यान, सगळ्यांना तेच म्हणायचं, मठात व्याख्यान, मग हे कसं होईल? मी म्हटलं नक्की मठामध्ये होईल. मग मठात होईल असं आम्ही ठरवल्यानंतर मग सर्वांनी सहकार्य केले. त्याच्यामध्ये एक व्याख्यानमालेची समिती आम्ही तयार केलं. त्याच्यामध्ये Dobele sir, Eklare sir, doctor Uchekar आणि अनेक बाकीचे आपले समस्कले असेल आणि आपले ओमकारप्पा, त्याच्याबरोबर त्यांचे अनेक सहकार्य घेऊन एक समिती निर्माण केलं. त्या माध्यमातून पाहता पाहता 4 वर्ष पूर्ण झालं, 4 व्याख्यान पूर्ण झाले. मग असं असताना तुम्हा सर्वांना श्रोतेगणांना मला म्हणायचं आहे, मठामध्ये तर तुम्ही कीर्तन भजन ऐकायला येतोच येतो, परंतु 24 फेब्रुवारी मात्र फिक्स ठेवा, मठामध्ये व्याख्यान होणारच आहे म्हणून. यावर्षी फुलारे सर आले, अजून पुढच्या वर्षी पुंडे सरांनी अजून चांगले वक्तव्य त्यांनी दिले. आज तर आलेले चारही वक्ते फार सुंदर एक खूप प्रख्यात असे व्याख्याते आहेत. ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला कोण कोण कसं कसं आणायचं मी तर समितीवर सोडलेलं आहे. सर फुलारे सरला सांगायचे म्हणजे मी ह्या म्हणजे कुठलाही मी इंटरफेअर करत नाही सर. त्यांना सांगतो तुम्ही ठरवा आणि तुम्हीच नियोजन करा, पण तुम्हाला काय करून दिलं पाहिजे एवढं सांगा. कारण व्याख्यान घेत असताना समितीला मी मोकळं दिलं तर त्यांनी चांगलं व्याख्यान त्यांच्या मनानं आणू द्या म्हणून, कारण आपल्या येणाऱ्या श्रोत्यांना चांगलं काय तर ऐकायला भेटलं पाहिजे म्हणून प्रतिवर्षी मठामध्ये ते साजरे करणारच आहोत. तर 16 वर्षे पट्टाभिषेक वर्धापन सोहळा साजरे करून घेत असताना या मोहनावती नगरमध्ये येऊन 16 वर्षामध्ये मी फार काही शिकलो म्हणण्यापेक्षाही तर एक मात्र मी आवर्जून आणि फार अभिमानानं मला सांगावं लागतं की मी मराठी शिकलो म्हणून. मी मराठी शिकलो, आता मी महाराष्ट्राचा झालो असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणून या व्याख्यानमालेमध्ये आलेले सर असेल तुम्हा सर्वांचा अभिचिंतन व्यक्त करतो आणि माझा वाणीला विराम देतो. शिवम भैयात.